हाय फेसबुक फॅमिली, खरं सांगा, जुनी गाणी चांगली होती की नवीन गाणी चांगली आहेत? ते जुन्या गाण्यामध्ये भावना होत्या, आपल्या फिलिंग्स त्या गाण्यामुळे जागी होत होत्या. आता नवीन जी गाणी आले ट्रेंडिंग, त्या गाण्याचा ना अर्थ समजत ना काहीच, फक्त त्याच्या म्युझिक फार मोठ्या प्रमाणात म्युझिक असतं, त्या म्युझिकच्या नादातच तरुण मंडळ नाचत असतं. मित्रांनो, जर खरं बघितलं तर एक काळ होता, पांढरी टोपी आणि पांढरे कपडे, शेतकऱ्याला मान होता. मित्रांनो, जर कोणी चौकामध्ये गायछाप जरी मळत होता ना आणि जर समोरून मोठा माणूस आला तर गायछाप तसं तो मागं लपवत होता किंवा सोडून देत होता, हातातून फेकून देत होता, तेव्हा त्यांना ती इज्जत होती जुन्या काळात. आत्ताचा काळ असा आहे, आत्ताचे शेंबडे शेंबडे पोरं मोठ्या माणसांना गायछाप मागतात, द्याव गायछाप द्या ना, चुना द्यावं थोडा, चुना नाही, अशी परिस्थिती आली. कारण या ट्रेंडिंगमुळं माणसं संस्कारच विसरत चालली आहे. तेव्हा जे संस्कार होते ते संस्कार आजही फक्त टोपी, जी पांढरी टोपी आणि पांढरे कपडे आणि धोतर ह्याच लोकांमध्ये आहे आणि त्यांच्यामुळं आज ही पिढी टिकून आहे. जेव्हा ही पिढी संपुष्टात जाईल पांढऱ्या शेतकरी लोकांची, इमानदार लोकांची, तेव्हा कुठं नाही सांगत. हे तरुण जे मंडळ आहेत ना, या ट्रेंडिंगच्या नादामध्ये बऱ्याच गोष्टी वेगळ्या करून बसणार आहेत. तर ऑलरेडी ट्रेंडिंगच्या नादामध्ये भरपूर काय काय होत घटना आपल्यासमोर घडताना दिसतच आहे. म्हणूनच माझ्या सर्व फेसबुकवरील मित्रांना एकच सांगतो, ट्रेंडिंग ठीक आहे, नवीन करा, परंतु गाण्याची ट्रेंडिंग किंवा इतर गोष्टीची ट्रेंडिंग न करता आपल्या प्रगतीची ट्रेंडिंग करा. आपली प्रगती कशी करायची, आपला परिवार कसा पुढे न्यायचा किंवा आपली शेती कशी सुधारायची, आपल्या शेतीतून आपल्याला उत्पन्न कसे घेता येईल, ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष लावा. आणि ह्या गोष्टीसाठी जेवढी काही तुम्हाला ट्रेंडिंग करता येईल तेवढी ट्रेंडिंग करा. किंवा नुसते उड्या मारायच्या, कुद्या मारायच्या, इकडे कंबर नाचा, तिकडे कर, हे कर, याच्या ट्रेंडिंग नाही आणि त्याच्यापासून तुमचा फायदा पण नाही. हां, जर फायदा आणि जर खरोखरच आपलं काहीतरी करायचं असेल, शेती, त्याच्यानंतर व्यापार की आणखी नवीन नवीन ज्या उत्पन्नाची साधनं आहेत त्याच्यामध्ये नवीन सुधार करा, त्याला म्हणतात ट्रेंडिंग. आणि मोठ्या माणसांना इज्जत द्या. आपले वडीलधारी माणसं आहेत, आपण शाळेमध्ये असताना रोज प्रतिज्ञा घेतो, वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवील, मान ठेवायलाच पाहिजे. आणि वडीलधाऱ्या माणसांकडे चुना कायच्या मागत बसू नका. त्याच्यामुळं काय होतं, त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी थोडं थोडं का होईना प्रेम कमी होत असतं. आणि ट्रेंडिंगचं जर म्हटलं, जुन्या काळामध्ये ट्रेंडिंग जी होती ती गाण्यांची, गाणे आजही ते ऐकले तर मन भावून जातं. कधी कधी माणसं रडतात त्या गाण्यावरती, कारण त्याच्यामध्ये फिलिंग्स आहेत आणि भावना इतक्या काही आहेत त्या गाण्यामध्ये. आत्ताचे जे गाणे आहेत कुठल्याही प्रकारचा त्याला अर्थ नाही आहे. मित्रांनो, वाईट वाटत असेल तुम्हाला या व्हिडिओमुळे, परंतु जे खरं आहे ते सत्य आहे. ठीक आहे.